नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय कुरकुरीत आणि आतमध्ये तितका सॉफ्ट मेदूवडा. मेदूवडा बनवण्याच्या दोन अतिशय सोप्या पद्धती मी इथे सांगितलेल्या आहेत. मेदूवडा बघू शकता अगदी परफेक्ट असा होत. कशा प्रकारे हा मेदूवडा तळला पाहिजे किंवा त्याचं पीठ किंवा बॅटर कशा प्रकारे तयार करायचं ह्या एक ना अनेक गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. मिठाचं प्रमाण किंवा बाकीचं साहित्य परफेक्ट असेल तर मेदूवड्याला चव छान लागते. हे जे पीठ आहे ते किती वेळ फेटायचं किंवा कशा प्रकारे फेटलं म्हणजे आपले मेदूवडे हलके आणि crispy असे होतील. बारीक सारीक गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघू शकता अगदी कुरकुरीत असा हा मेदूवडा झालेला आहे. आतमध्ये जाळी परफेक्ट आलेली आहे आणि एकदम स्मूथ असा मध्ये वरून अगदी कुरकुरीत असा झालेला आहे. इतकं परफेक्ट प्रमाण सांगितले, तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरी परफेक्ट रेसिपी होणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी 2 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर इथं तुम्ही अख्खा उडीद किंवा अशी डाळ घेतली तरीही चालतं. 2 वाटी म्हणजे वजनी म्हणाल तर पाव किलो. तर तुम्हाला कितपत बनवायचे त्याच्यानुसार घ्यायचं आहे. ह्या डाळीला भरपूर प्रमाणामध्ये पावडर लावलेली असते, त्यामुळे 2-3 पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घ्यायची आहे. हलक्या हाताने ही डाळ चोळून अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायची आहे. तर बघू शकता किती पांढरं पाणी निघलेलं आहे. तर हे पाणी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे 2 वेळा आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेऊया. ही डाळ 2-3 पाण्याने धुवून घेतल्यानंतर याच्यामध्ये डाळ भिजेल इतपत पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला 4 ते 5 तास ही डाळ छान भिजवून घ्यायची आहे. त्यामुळे मेदूवडा जी आहे ती अगदी crispy होतो किंवा फुलतो सुद्धा छान. तर बघू शकता आपण इथं 5 तास डाळ भिजवून घेतलेली आहे, त्यापेक्षा जास्त भिजवायची नाही, नाहीतर मेदूवडा जी आहे ती तेलकट होतो. आता नखाने तोडून बघितल्यानंतर अशा प्रकारे तुकडा पडतो. परफेक्ट डाळ आपली भिजलेली आहे. आता यातलं एक ना एक पाणी काढून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर इथं आपल्याला करायचा नाही. 2 बॅचमध्ये ही डाळ वाटून घ्यायची आहे आपल्याला. तर आता इथं पाव वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत मिक्सरला फिरवायचं आहे. पाण्याचा अंदाज घ्यायचा आणि जर का तुम्ही 2 बॅचमध्ये वाटून घेणार असाल तर एका बॅचला 8 ते 10 चमचे पाणी टाकायचं पोहे खायच्या चमच्यानी. अशा प्रकारे छान असं घट्टसर पीठ आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि रवाळ टेक्स्चर असायला हवं, खूप पण बारीक फाईन असं करायचं नाही. तर इथं मी ह्या चमच्याने पाणी टाकून घेणार आहे. आता दुसऱ्या बॅचला पहिल्यांदा टाकलं पाव वाटी आणि जर का वाटीनं म्हणत असाल तर एखाद्या वेळेस ना अंदाज येत नाही, त्यामुळे चमच्यानंच टाका. आता हे पीठ जे आहे तयार झालेलं तर कढईमध्ये एका काढून घेऊ एका भांड्यात, का तर आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे भांडं थोडंसं मोठं घ्यायचं आहे पहिल्यांदाच, नाहीतर ना खूप चिकट असं हे भांडे होतात किंवा भांडेसुद्धा जास्त पडतात. आता दुसरी बॅच मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतले, का तर मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना खूप वेळ लागतं, म्हणजे बऱ्याच वेळा बंद पडतं ते आणि मग त्याला पाण्याचं प्रमाण जास्त लागतं. हे छोट्या भांड्यामध्ये ना पटकन होतं. तर 2 बॅचमध्येच ही डाळ मी वाटून घेतलेली आहे. तर बघू शकता एकदम परफेक्ट असं वाटून घेतले. पाण्याचं प्रमाण इतपतच असायला हवं, जास्त जर झालं तर मेदूवडाला आकारसुद्धा व्यवस्थित येत नाही आणि मेदूवडे खूप तेलकट होतात. तर इथं मी बरोबर अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे, म्हणजेच चमच्याने म्हणाल तर 20 चमचे. तर एक बॅचला 10 ते 12 चमचे लागू शकतं.
तर आता इथं चटणी बनवण्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचे आहेत आणि अर्धी वाटीला कमी म्हणजेच पाव वाटी चणा डाळ भाजून घेतली आहे हलकी, ती टाकून घेतली आहे. कोथिंबीरच्या काड्या किंवा कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अर्धा इंच अद्रक टाकून घ्यायची कट करून. 4 ते 5 हिरवी मिरची थोडीशी भाजून घेतलेली आहे बिना तेलाची आणि एक कढीपत्त्याची दांडी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा साखर टाकून घ्यायची आहे. साखर ऑप्शनल आहे पण चव छान लागते त्यामुळे टाकलेली आहे. आता आपण 4 ते 5 पळी दही याच्यामध्ये टाकून घेऊया. त्यामुळे बाकीचं साहित्य कमी वापरला तरीही दह्यामुळे चटणी जास्त होते आणि चवीलासुद्धा खमंग लागते. हे जास्त आंबट नसलं पाहिजे दही, मीडियम असं असेल ना तर चटणीला चव छान लागते. आता अगोदर हे फिरवून घेऊया आणि हे फिरवून घेतल्यानंतर आपण इथं अर्धी वाटी ओलं नारळ याच्यामध्ये टाकून घेऊया आणि परत मिक्सरला फिरवायचं आहे. असं पण चटणी खाल्ली तरी चवीला भन्नाट अशी लागते. तर ही अशा प्रकारे छान अशी बारीक झालेली आहे. आता आपण हे पीठ जे आहे ते 5-7 मिनिटापर्यंत फेटून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं म्हणजे फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे पीठ हलकं होतं. जेवढं तुम्ही व्यवस्थित फेटाल ना तेव्हा पीठ हलकं झाल्यामुळे आपले मेदूवडेसुद्धा परफेक्ट असे होतात. आपण छान पीठ फेटून घेतलं की जेव्हा आपण पाण्यात टाकतो गोळा तेव्हा असा वरती तरंगतो, तेव्हा समजायचं की आपलं पीठ परफेक्ट असं झालेलं आहे. जर का पाण्यात डुबलं तर परत आणखीन 1-2 मिनिट फेटून घ्यायचं आहे. आता इथं पाव वाटी ओलं नारळाचे तुकडे करून घेतलेले ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे आहेत. 1 ते 1.5 चमचा काळी मिरीची पावडर म्हणजे भरड करून घ्यायची आहे ते टाकून घेतलेली आहे. 1 चमचा बारीक कट करून घेतलेली अद्रक टाकून घेतलेली आहे. हिरवी मिरची बारीक कट करून घ्यायची म्हणजे लहान मुलं असतील किंवा मोठे ते काढून टाकणार नाहीत. तर इथं मी 3 मिरच्या तिखट असल्यामुळे 3 ते 4 मिरच्या बारीक कट करून टाकायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार मिरची टाकू शकता. 1.5 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता हे साहित्य टाकल्याच्या नंतर पीठ फेटायच्या अगोदर आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. म्हणजे आपलं पीठ मिक्स करून होईपर्यंत आपलं तेल जे आहे ते मीडियम गॅसवर गरम होतं. तर हे सर्व साहित्य टाकलेलं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर पण आपण 5 ते 6 मिनिट हे पीठ फेटून घेतलेलं आहे. तर अतिशय हलकं पीठ झालेलं आहे. हे बघा अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ फेटून झालं आहे. हे पीठ चेकसुद्धा करू शकता मिठाचं प्रमाण बरोबर आहे का ते. तर आता इथं कोथिंबीर आणि कढीपत्ता बारीक कट करून घेतलेला टाकून घेतलेला आहे, तेही याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. म्हणजे शेवटी मी टाकले का तर कोथिंबीरना आणि कढीपत्त्याने जास्त पातळ होईल, म्हणजे करायचं तेव्हाच ते टाकायचं, म्हणजे पटकन आपल्याला करायला येतं. आणि हे पीठ जेव्हा प्लेन पीठ तयार करता मीठ न टाकता ते पीठ तुम्ही फ्रीजमध्ये 2-3 दिवस ठेवून मेदूवडे बनवू शकता. पण सर्व साहित्य टाकल्यानंतर जेव्हाचे तेव्हाच मेदूवडे बनवायचे, नाहीतर हे पीठ खूप सैलसर होतं, मग मेदूवड्याला आकार व्यवस्थित देता येत नाही. आता हे पीठ छान असं झालेलं आहे. जी चटणी बनवून घेतली होती त्यासाठी 2 पळी तेल अर्धा चमचा मोहरी आणि कढीपत्ता टाकून छान कडकडीत तडका बनवून घेतलेला आहे. की याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता, पण अगोदर टाकले त्यामुळे मी टाकलेली नाही. हे मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे झटपट आपली ही चटणी तयार आहे. परत एकदा हे पीठ मिक्स करून घ्यायचं आणि असा गोळा तयार करून घ्यायचा. तुम्हाला कितपत मोठ्या किंवा लहान आकारात बनवायचं आहे त्याच्यानुसार. अशा प्रकारे ज्यांना प्रॅक्टिस आहे ते अशा प्रकारे करू शकतात. तर दोन्ही हातावर जरी घेतलं ना तुम्ही अशा प्रकारे गोळा तयार करून तरी पीठ बघा एकदम परफेक्ट झाले. आणि शेवटी अशा प्रकारे होल करायचं आणि लगेच तेलात सोडून घ्यायचं आहे मेदूवडा. तर ही झाली पहिली पद्धत. पण पहिल्यांदा जर बनवत असाल ना तर वाटतं की हाताला चटका लागेल किंवा आकार व्यवस्थित येईल का नाही, तर ती दुसरीसुद्धा स्टेप मी किंवा पद्धत सांगणार आहे. ती अतिशय सोपी आहे आणि कोणीही अगदी पटापट मेदूवडे भरपूर प्रमाणातसुद्धा बनवू शकेल. तर हे बघा पीठ परफेक्ट झाल्यामुळे ना बिलकुल प्रॉब्लेम येत नाही मेदूवडे बनवताना. अगदी सहज पटापट हे मेदूवडे तयार करून होतात. आणि हाताने म्हटलं ना थोडंसं स्पीडनं होतात. वाटीवर ठेवा किंवा दुसरे जी पद्धत वापरणार आहोत त्याला, पण तीही पद्धत अतिशय सोपी आहे. तर कढईमध्ये जेवढे बसतात एक वेळेला तेवढे मेदूवडे सोडून घ्यायचे आहेत लहान मोठ्या आकारामध्ये. तर मेदूवडे तळण्यासाठी आपल्याला किती वेळ लागतो तेही आपण मेदूवडे शेवटी तळतात तेव्हा मी सांगेन, का तर टायमर लावून ठेवलेला आहे. म्हणजे एक्झॅक्ट टायमिंग जर का तुम्हाला मेदूवडे कितपत तळावे हे कळत नसेल तर शेवटी तुम्ही टायमर लावूनसुद्धा हे मेदूवडे तळू शकता. इथं मीडियम गॅसवर आपल्याला मेदूवडा तळून घ्यायचा आहे. म्हणजेच जी मोठी शेगडी असती त्यावरती मीडियम गॅस करून घ्यायचा आहे. लो पण करायचं नाही, हाय पण करायचं नाही. मीडियम गॅसवर म्हटलं ना तर परफेक्ट असे आतून छान सॉफ्ट होतात आणि जाळीसुद्धा छान येते आणि वरून एकदम crispy असे मेदूवडे तयार होतात. थोडेसे मीडियम जर केले तर एका बॅचला 6 ते 7 मेदूवडे आपले तयार होतात. आणि मेदूवडा थोडासा खालची बाजू हलकीशी कडक झाल्यासारखी वाटली की लगेच पलटून घ्यायचा आहे. म्हणजे छान तळल्या जातात दोन्ही बाजूनं. न पलटता असं जर ठेवलं तर मग बऱ्याच वेळानं असं चपटे झाल्यासारखे होतात. दोन्ही बाजू जे फुलल्यासारखे जर तळायचे असेल तर आलटून पलटून घेऊन तळून घ्यायचे आहेत. याच्या अगोदर जरी तुम्ही बनवले नसतील ना तरी परफेक्ट मेदूवडे तुम्ही बनवून घेऊ शकता. हे मेदूवडे तुम्ही ह्या स्टेजला बाजूला काढून घ्यायचे, दुसरी बॅच टाकायची आणि परत ती पहिली बॅच थोडीशी काढून घ्यायची. जी तुम्ही उडपी सेंटरला वगैरे खाता ना तिथं पहिल्याच बॅचला ते तळत नाहीत, तर थोडासा गोल्डन कलर आला की बाजूला काढून घेतात आणि परत ते तळतात, त्यामुळे ते जास्त crispy होतात मेदूवडे. तर मीडियम गॅसवर छान असे मेदूवडे आपले तळून झालेत, एकदम मस्त कलर सुद्धा आलेला आहे आणि कुरकुरीत असे झालेले आहेत. तर ही प्लेटमध्ये ठेवून घेतलेत. दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगते. आता ज्या मैत्रिणी किंवा मुली पहिल्यांदा बनवतात त्यांना हाताने आकार येतच नाही, बऱ्याच प्रॅक्टिस केल्यानंतरच हाताने टाकता येतात मेदूवडे किंवा सोडता येतात तेलात. तर एखादी हलकी प्लॅस्टिकची पन्नी घ्यायची आहे, म्हणजे नरम असावी.
ती वाटीला असं पॅक करून घ्यायची, खालच्या बाजूला गाठ मारायची, वाटीला थोडंसं तेल किंवा पाणी लावून घ्यायचं आणि एक गोळा ठेवायचा आणि गोळाची उंची थोडीशी जाड ठेवायची. गोल मेदूवडा होतो. वाटीवर ठेवून अशा प्रकारे होल करायचा आहे आणि परत अलगद असे वडे तेलात सोडून घ्यायचे आहेत. अगदी भराभर होतात आणि परफेक्ट होतात. आकार इतका सुरेख येतो ह्याला, जरासुद्धा असं वाकडा तिकडा मेदूवडा होत नाही. तर बघू शकता किती गोल गरगरीत आणि परफेक्ट असा मेदूवडा झालेला आहे. ह्या पद्धतीनं बनवल्यानंतर का तर ना बऱ्याच वेळा काय होतं, आपण हाताने करायला जातो मग ते आकार नाही आला की आपल्याला बरोबर वाटत नाही. तर ही पद्धत ना तुम्ही कुठेही पाहिली नसेल, इतकी परफेक्ट अशी आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व मेदूवडे सोडून घेऊया. तर ही दुसरी पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही व्हिडिओ तर पाहता पण कमेंट करत नाही किंवा लाईकचं बटनसुद्धा दाबत नाही, मग त्यामुळे रेसिपी कशी झाली हे मला बिलकुल कळणार नाही. शेजारी बेलचं बटन आहे, ती पहिल्यांदा क्लिक करा आणि त्याच्यानंतर व्हिडिओ पहा. तर आता हे थोडंसं कडक झाल्यासारखं वाटलं मेदूवडा की परत त्याला पलटून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजू एकसारख्या होतात. तर अशाच प्रकारे अलटून पलटून आपल्याला छान crispy होईपर्यंत मेदूवडे तळून घ्यायचे आहेत. साधारण 8 ते 10 मिनिट लागतात हे मेदूवडे तळण्यासाठी, म्हणजे एक बॅच टाकलेली आणि तेही मीडियम गॅसवर. आता हे पहिल्यांदा मेदूवडा टाकला होता ना, त्याचे बुडबुडे बघू शकता बऱ्यापैकी कमी होतात आणि जे मेदूवडा तळायचा बाकी आहे त्याला बघा किती फास्ट बुडबुडे निघतात. आता जेव्हा आपण ही कढई छोटी असल्यामुळे ना मोठे मोठे मेदूवडे त्यामुळे चारच बसलेले आहेत. तर आता हे बघा पहिल्यांदा टाकलेला मेदूवडा अगदी हलकेसे बबल्स निघतात, ते काढून घेऊया. खूप पण तळायचं नाही, नाही तर खूप कडक होईल. Crispy हवा असेल तर तुम्ही करू शकता. तेलातून बाहेर काढला की अगदी कोरडा असा होतो, बिलकुल तेलकट मेदूवडा होत नाही. आणि आकार बघा किती सुरेख आणि मस्त आलेला आहे. चवीला सुद्धा तितकेच भन्नाट हे मेदूवडे झालेले आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. तर आता हे शिल्लक राहिलेले पीठ जे आहे किंवा मेदूवडे आहेत ते अशाच प्रकारे आपण तयार करून घेऊया. तर गरमागरम मेदूवडे छान लागतात, अगदी कुरकुरीत आणि खमंग, जसं आपण बाहेर खातो ना तशा प्रकारे झालेले आहेत. खूप गरम असल्यामुळे हाताला पोळते. तर बघा आतमध्ये एकदम सॉफ्ट आणि वरून एकदम कुरकुरीत असे मेदूवडे तयार झालेत. तर अशाच प्रकारे तुम्ही ही नक्की ट्राय करा. तर आजची ही मेदूवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye and take care.